किती सॉफ्ट आपला हा असा Dahi wada मऊ एकदम तयार झाला आहे. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत दही वड्याची रेसिपी. सो युजली असं आहे की तुम्ही हे समर स्टार्ट झालं आहे तर दहीवडे आरामात करू शकता आणि आता होळीच्या ओकेजनला पण लोक नॉर्थमध्ये दहीवडे बनवतात. सो आपण पटकन रेसिपी बघू कशी काय करायची आहे. इथे मी उडदाची डाळ ही पाच सहा तास भिजवून घेतली आहे. ओके, आता मी ह्याला मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. हे आपण असं तुम्ही बघू शकता फाईन वाटून घेतली आहे डाळ. पाणी थोडं थोडं घालत स्टेजेसवरती एक एक दोन दोन चमचे, खूप पाणी नाही घात घालायचे. आता आपण याच्यात थोडंसं आलं घालणार आहोत, तर मी इथे आलं किसून घालते. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते, चमचाभर अराउंड मी मीठ घातलं आहे. आणि आता आपण याला थोडंसं जिरं घालून इथे अराउंड अर्धा चमचा मी जिरं घातलं आहे आणि ओलं हात केला आहे मी इथे थोडंसं. आणि आता मी ह्या डाळला छान फेटून घेणार आहे. सो दही वड्यासाठी म्हणजे सॉफ्ट तुमचे दही वडे हो त्याच्यासाठी याला खूप छान फेटायचं आहे. सो ह्याला एकाच डायरेक्शनमध्ये तुम्ही फेटा आणि जितकं छान तुम्ही फेटाल ना तितकीच डाळ फ्लफी होईल, आणखीन तुमचे वडे सॉफ्ट बनतील. इथे तुम्ही बघू शकता छान हे असं फेटलं गेलं आहे. तुम्ही आधीचं कलर आणि आत्ताचा कलर बघाल तर हा एकदम लाईट झाला आहे, आधी थोडा डार्क होता, म्हणजे आपले डाळ छान फेटली गेली आणि थोडासा तुम्हाला फ्लफीनेस फील होत असेल. तुम्ही जेव्हा ह्याला आता फेटाल ना तर इथे तुम्हाला असे एअर पॉकेट्स बनलेले दिसतील. सो तुम्ही समजू शकता डाळ छान आपली फेटली गेली. इथे पहा असे एअर पॉकेट्स रेडी झालेत, राईट. सो ह्या स्टेजवरती आपण चेक करू की आपली डाळ तळायकरता वडे रेडी आहे की नाही. सो मी इथे थोडंसं डाळचं मिक्सचर पाण्यामध्ये टाकतीये, वाटीत पाणी घेतलं आहे मी. लगेच तुम्ही बघ बघू शकता कसं छान ते तरंगलं आहे. That means की तुमची डाळ छान फेटली गेली आहे. आणि आपण आता ह्या स्टेजवरती वडे तळून घेणार आहोत. इथे मी तेल गरम केलं आहे. सो हाय फ्लेमवरती मी छान तेल गरम करून बारीक केलं आहे आणि ते मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे, म्हणजे तळलेले वडे थोड्या वेळा वेळाने त्याच्यात घालता येतील.
इथे आपल्याला खूप उकळवायचं नाही आहे पाणी, बबल्स आले तुम्ही बघू शकता, आणि आपण गॅस बंद करून देणार आहोत. त्या पाण्यात मी हिंग घातला आहे. हिंगनी वडे लाईट होतात, आणखीन डायजेशनला पण ठीक राहतं. थोडंसं मी इथे त्याच्यात मीठ पण घालणार आहे. हिंग घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हिंग नसेल आवडत तुम्ही स्किप पण करू शकता, पण टाकाल तर टेस्ट थोडा इन्हॅन्स होतो. आता मी वडे याच्यामध्ये सोडायच्या आधी टेस्ट करून घेते. तुम्ही बघू शकता तेल एकदम बरोबर तापलेलं आहे. आता आपण आपले वडे तळून घेऊयात. या पद्धतीने मी इथे सगळे वडे तळायला ठेवलेत. तुम्ही बघू शकता छान असे फुगतात ते वडे, कारण आपण खूप डाळला छान फेटला आहे. सो इथे तुम्ही आपल्या म्हणजे बॅचेसमध्ये तुम्ही काढू शकता, तळू शकता. इथे मी दही वड्याचं दही घेते तयार करून. अर्धा किलो मी दही घेतलं आहे, त्याच्यात मी थोडी दोन चमचे पिठी साखर टाकणार आहे. आणि इथे मी तुमच्याबरोबर एक टिप शेअर करणार आहे. मार्केटचं Dahi wada एकदम क्रीम दही का असं क्रीमी टेक्स्चर लागतं. सो इथे मी थोडीशी त्याच्यामध्ये क्रीम घालते आहे. तुम्ही फ्रेश क्रीम घालू शकता किंवा अमूलची पण क्रीम घालू शकता, घरची क्रीम पण घालू शकता. आणि आता मी याला एक एक सेकंड एक मिनटाकरता फक्त फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे दही एकदम छान क्रीमी तयार झालं आहे आणि आपले वडे पण तयार होऊन गेलेत. सो इथे सिमवरती वडे तळायचेत, अदरवाईज आतून कच्चे राहतील आणि बाहेरून कलर पकडतील. सो ह्या स्टेजवरती तुम्ही बघू शकता कलरही छान आला आहे, आणखीन वडे आपले प्रॉपरली आतपर्यंत छान शिजले गेलेत. सो आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता दही वडेमध्ये जो आपण वरून मसाला घालतो तो मी तुम्हाला इथे दाखवते कसं करणार आहे. युजली आपण लाल तिखट, जिरेपूड, मीठ आपल्या चॉईसप्रमाणे घालतो, पण मी इथे तुमच्याबरोबर एक इन्स्टंट मसाला शेअर करते आहे. सो त्याच्याकरता आपण एका पॅनमध्ये काश्मीरी लाल मिरच आपण पाच सहा घेतल्या आहे, त्या घालू. त्याबरोबर मी इथे दोन तीन चमचे जिरे घालते आहे. एक चमचा मी इथे शोप आणखीन चिमूटभर ओवा घेतला आहे.
ओवा खूप नका घेऊ, अदरवाईज खूप असं डॉमिनेटिंग फ्लेवर होईल. इथे मी अराऊंड आठ नऊ मिरे घेतलेत आणि याला आता मी छान रोस्ट करून घेईल. आपल्याला एक छान अरोमा येऊ लागेल तोपर्यंत ह्याला रोस्ट करायचं आहे. आता इथे हे छान मसाला आपला रोस्ट झाला आहे. ह्या स्टेजवरती मी गॅस बंद करून याला गार करून घेईन. आता हे जे गार केलेलं मिक्सचर आहे त्याला मी आता मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. हे छान थंड झाले, आपण याला वाटू. आता तुम्ही बघू शकता इथे आपण कोर्स याला असं छान वाटून घेतला आहे. आता मी तुम्हाला दाखवते जे आपण मगाशी बॅच वड्यांचा केला होता तो किती छान असा सॉफ्ट तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता एकदम फ्लफी सॉफ्ट वडे आपले झालेत. याला मी आता पाण्यामध्ये टाकणार आहे. सो आपण जे थोड्या वेळाआधी पाणी गरम केलं होतं, हिंग आणि मीठ घातलं होतं, त्याच्यात आता मी ह्याला वड्यांना टाकते. वडे इथे फुल गार नाही केलेत, पण हा एकदम गरम पण नाही टाकलेत. थोडे कोंबट झाल्यावरती मी इथे वडे त्याच्यामध्ये घातलेत आणि हे व वडे छान असे डुबले जाय म्हणून याच्यात मी एक प्लेट प्रेशर करता टाकते. आणखीन याला आता मी असं दहा मिनटं सर्व करायच्या ते झाकून ठेवेन. आता हे आपले वडे छान पाण्यातलं मॉइस्ट झालेत, आपण यांना काढून घेऊ प्लेटिंगसाठी. सो तुम्हाला जेव्हा पण सर्व करायचं असेल तुम्ही थोड्या वेळ आधी पाण्यात घाला आणि मग तुम्ही याला सर्व करायला घ्या. आता आपण प्लेटमध्ये दही वडेसाठी वडे घेतलेत, त्याच्यात आपण दही घालतोय. सो इथे जे आपण क्रीमी दही तयार केलं होतं ते मी घालतीये. आता आपण याच्यामध्ये मस्त चटणी घालणार आहोत, चिंचेची चटणी. याची पण रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरात लवकर शेअर करेन. आणि मग आता आपण याच्यावरती जो मसाला तयार केला आहे तो घालतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. दही मी थोडं अजून घालतीये. जितकं म्हणजे दही आपण घालू क्रीमी इतकं टेस्टी लागतं Dahi wada, बिलीव्ह करा. तुम्ही बनवून बघा तेव्हाच तुम्हाला कळेल. चटणी आणखीन मी थोडी घालतीये. तुम्ही बघू शकता आपले यम्मी टेस्टी डिलिशियस दहीवडे तयार आहे. ह्याला पाहूनच तोंडात पाणी येत आहे. सो तुम्ही पण करून नक्की बघा. चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.